शुभ सकाळ सर्वांना. सकाळ सकाळपारी आपलं हा एक काम दररोजचं रुटीन आहे की सकाळी पहाटे 5ला उठणे, व्यायाम करणे, 1 किलोमीटर धावत जाऊन येणे. आणि आता ही आपली सकाळची ड्युटी चालू झाली बघा. म्हशी सोडल्या तर बघा कशा म्हशी हिंडतील बघा आमच्या सगळ्या कमेंटमध्ये. एकदम तळ्याच्या काठाला म्हशी निवांत हिंडती द्या. पाऊस एक मध्ये पडल्यामुळं तुम्हाला सांगतो थोडं गार हिरवंगार झाले हिंडायला. हिथंच पाणी प्यायचं आहे आणि हिथंच चरायचं आहे. त्यामुळे जनावरं एकदम व्यवस्थित टकाटक आहे ती. आणि कसं माहिती आहे का, जनावरं किती जरी बांधली तर बांधून त्या जनावरांच्या अंगीच लागत नाही. म्हणून सकाळी धारा काढल्या की मसरं सोडतो बघा हिंडवायला. आणि ही खाऊन गेले घरी वैरण चांगली खाते ती, दूध वाढतंय. फिरवलेल्या जनावरांनी बांधलेल्या जनावरात फरक आहे हो. ह्यांना मुक्त स्वातंत्र्य दिलं आहे. किती पण फिरा, इकडं जकडं बघायला तकडं मोकळंच आहे, सगळं माळरानच आहे हो, पटांगणच आहे. त्यामुळं काय टेन्शन नाही. पाणी जवळ तळ आहे, तळ्यात मसरं डुबती ती निवांत आणि निवांत हिंडती. असं आहे ना. काय करायचं, ह्यांची सेवा केली पाहिजे, प्राणीमात्रेवर दया केली पाहिजे, प्राणीमात्र्यांची सेवा केली पाहिजे. त्यांना वेळच्या वेळी सगळं दिलं तर आपल्याला फायदा आहे ना. आपण जनावराकडे जर दुर्लक्ष करायचं म्हटलं तर आपल्या पदरी काहीच नाही, सगळी निराशा येणार. ह्यांना टायमिंगला पाणी आहे, टायमिंगला हिंडवायला चरायला आहे. आणि तुम्हाला सांगतो तळ्यातनं तर बुडून जाते, त्यामुळे टेन्शन नाही. आणि ह्यांना निगा बी दररोज व्यवस्थित आहे. त्याच्यामुळंच तुम्हाला सांगतो आमच्या दूध उत्पादनात भर पडली. सकाळचं नाही म्हटलं तर 12-13 लिटर दूध जातं आणि संध्याकाळचं 10 लिटर जातं आणि खायला 2 लिटर लागतं. म्हणजे जवळजवळ 22-23 लिटर दूध डेअरीला जातं. त्यामुळं अडचण नाही काय. कसं आहे माहिती आहे का, डेअरीचा 10 दिवसाला पगार येतो, जर 10 दिवसाला डेअरीचा पगार असतो. त्यामुळं जनावरं काय कुठं वाया जात नाही ती. आणि जनावराशिवाय आपल्या घराला शोभाच येत नाही. आता तुम्हाला सांगितलं, आपण एखाद्या घरी गेलो तर सुन्न सुन्न वाटणार. ज्याच्या घरात माणसं आणि जनावरं आहेत तर एकदम भारी करमतं, एकदम भारी वाटतं. असं नुसते मोकळ्या घरी करमत नाही. बघा तुम्ही, बघा, गावाकडचं वातावरण, गावाकडची शेती आणि हे सगळं गावाकडचं वातावरण जर बघितलं ना, इतकं भारी करमणूक होती ना. शहरातल्या माणसांना सारखं तेच तेच. ग्रामीण भागात आल्यानंतर प्रत्येक झाडाची माहिती कळते, शुद्ध हवा मिळते, दगड धोंड्यातलं चालायला मिळतं, व्यायाम होतोय आणि खरंच गावाकडंच करमत, तसं शहरात करमत नाही. पण कसं आहे, आजकाल गावाकडचा विकास झाला नाही, शहरं झपाट्याने विकास पावतात आणि त्यामुळं लोकांचा लोंढा हा शहरांकडं आहे. म्हणून आज शहरात अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. हो का, वायू प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण आहे, जलप्रदूषण आहे. सगळ्या समस्यांना तोंड कुठं द्यावं लागत असेल तर शहरात. तसं ग्रामीण भागात नाही. आणि शहरात कोण कोणाला विचारत नाही, त्याच्यामुळं शहरात गावाकडचं काहीच मिळत नाही, ताजं ताजं काहीच मिळत नाही, सगळं शिळंच मिळते. म्हणून सांगतो दोस्तांनो, आरोग्याच्या सुधारायचं असेल तुमचं तर गावाकडेच राहा आणि गावाकडं सुखसोयी उपलब्ध जर झाल्या तर खरंच शहरात गर्दी होणार नाही. पण आज काय झाले माहिती आहे का, ह्या ग्रामीण भागात सुविधा नाही. ग्रामीण भागात जर शैक्षणिक सुविधा केल्या, सगळं जर ग्रामीण भागात जर मिळत असतं तर शहराकडं जाणारा लोंढा कमी झाला असता. पण आज पर्यायानं तसं दिसून येत नाही. काय कराय, पोटासाठी माणूस शहराकडे जातो. असू द्या, जास्तीत जास्त तरुणांनी गावाकडेच थांबा, गावाकडेच शेतीचा विकास करा आणि गावाकडेच उद्योगधंदे वाढवा. खरंच गावाकडचं आणि शहराची तुलना करून बघा, तुम्हाला कुठलं भारी वाटतंय. मला तर खेड्यापाड्यातलं जीवनच आवडतंय. तुम्हाला कुठलं जीवन आवडतंय मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज जे जे लोक मला कमेंट करणार आहे, तुम्ही तुमच्या मनाच्या भावना व्यक्त करा, तुम्ही व्यक्त व्हा आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला मी आज रिप्लाय देणार आहे. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा. मी तुमच्या कमेंटला आज वाचून त्याचा रिप्लाय देणार आहे.
अनेक लोक म्हणतील की दादा तुम्ही कमेंट वाचत नाही, कमेंट वाचत नाही. म्हणून आज मी कमेंट वाचणार आहे आणि त्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय 100% देणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी आज कमेंट करायची. कसं आहे, तुम्हाला बोलण्याचं लिहिण्याचं स्वातंत्र्य, म्हणून तुम्ही कमेंट करता. पण काय जण अशी कमेंट करतात की उगाच काही बी कमेंट करतात. तसं काही करू नका दोस्तांनो. हे जीवन पुन्हा पुन्हा नाही. चांगलं बी लिहायचं आहे आणि वाईट पण लिहायचं आहे. म्हणून चांगलं लिहा आणि जो कोणी वाईट कमेंट करेल त्याची कमेंट स्क्रीनवर झळकवली जाईल आणि त्याला सगळीकडं प्रकाशित केलं जाईल वाईट कमेंट करणाऱ्यांसाठी. चांगली कमेंट केली तर त्याचं गुणगान गायलं जाईल. कारण का आपल्या कमेंटमुळं कोणाच्या भावना दुखावतील असं काही करू नका दोस्तांनो. आपलं कसं आहे, जे आहे, जे साधं भाबडं आहे ते मी मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही काय करता, मला शिव्या देता. खरंच तुम्ही मला शिव्या देता. असं माझं काय चुकलं आहे की तुम्ही मला धारेवर धरता? मी ग्रामीण भागातील जे वाड्या वस्तीवर असेल, जे जे चाललंय, जे खरं आहे त्याचं मी विश्लेषण करतो आणि तुम्ही मला टोमणं मारत बसता. हे कितपत योग्य आहे? असू द्या, तुमचं दिवस आहेत, माझा पण एक दिवस नक्की येईल. मी आशावाद करतो की कावळ्याच्या सरापानं कुठं गुरु मरत नाही. त्यामुळं हा एकच तत्व मी डोक्यात ठेवून आपापलं काम करत राहणे, आपण आपल्या कामाकडं लक्ष चांगलं व्यतीत करायचं आणि आपण आपला प्रपंच कसा, आपलं पोट कसं भरेल, आपलं जनावरं सुखी, आपण सुखी, लेकरं बाळं सुखी, तरच व्यवस्थित ना, नाहीतर काय, हरभरा खाल्लं आणि हात कोरडं असंच होणार आणि दुनिया आपल्याकडे हसत बसणार. पण हसणाऱ्यानो हसत बसा, एक दिवस आमचा बी नक्की येईल.